15 सप्टेंबर रोजी उद्धव ठाकरे यांचा वैजापूर दौरा निश्चित झाला आहे. या दौऱ्यादरम्यान अनेक बडे राजकीय नेते हे ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा देखील येत आहे. आपण बघू शकता अशा ठिकाणी आपल्यासमोर आहे त्या ठिकाणी जय्यत अशी तयारी सुरू आहे आणि या ठिकाणी हा जो मंडप आहे तो पूर्ण वॉटरप्रूफ बनवलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी शिवसेनेचे काही पदाधिकारी पण आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद बांधकाम सोबत आहेत अविनाशजी, काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे? 15 तारखेला दौरा नियोजित आहे उद्धवजींचा.
येत्या रविवारी म्हणजे 15 तारखेला आदरणीय आमचे शिवसेनेचे कुटुंब प्रमुख, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा शिवसंवाद मेळावा या वैजापूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी होणार आहेत आणि दुपारी 1 वाजता या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने आमचे शिवसैनिक, अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
बरं, या जो उद्धव ठाकरेंचा दौरा आहे या दौऱ्यादरम्यान अनेक मोठे दिग्गज नेते हे देखील प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते, काय सांगाल याबाबत?
खरं म्हणजे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगताना मला आनंद होत आहे की आजपासून 2 ते 3 महिन्यामध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहेत. उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नाने जवळजवळ 200पेक्षा जास्त जागा महाविकास आघाडीच्या या ठिकाणी निवडून येणार आहेत. अनेक पोल या ठिकाणी तसा सर्वे देखील या ठिकाणी आलेला आहेत आणि म्हणून या ठिकाणी आपण जो प्रश्न केला की अनेक लोकांचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे, 100% खरं आहे की उद्धवजींचे विचाराने अनेक लोक वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणारे जे आहेत ते प्रभावित झालेले आहेत आणि म्हणून या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील अनेक दिग्गज नेत्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे.
भाजपचे एक दिग्गज नेते देखील शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते, मात्र त्यांच्यावरही दबाव आणला जातोय अशी माहिती मिळते, काय सांगाल याबाबत?
भारतीय जनता पार्टीचे अनेक दिग्गज नेते, पदाधिकारी निश्चितपणे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत, याबद्दल कुठलीही तीळ मात्र शंका नाहीत. परंतु त्यातल्या त्यात काही मातब्बर लोकांवरती भारतीय जनता पार्टी असेल, त्याचप्रमाणे शिंदे गट असेल, यांच्याकडनं वेगवेगळे या ठिकाणी CBI असेल, ED असेल, यासारख्या जे काही संविधानिक संस्था आहेत त्या संस्थेचा आणि त्या बळाचा सत्ताधारी लोक निश्चितपणे वापर करण्याची दाट शक्यता आहे. काही गद्दार गटातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांना तर असं वाटतं की माझ्या मतदारसंघामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आदित्यजी ठाकरे साहेब असतील किंवा शिवसेनेचे अन्य नेते पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे पदाधिकारी असतील, यांचा कुठलाही कार्यक्रम या मतदारसंघामध्ये होऊ नये यासाठी ते प्रयत्नशील असतील, परंतु त्यांचा तो केविलवाणी प्रयत्न या ठिकाणी राहणार आहेत. आणि जे काही दिग्गज नेत्यांना शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी जे काही अडथळे या ठिकाणी आणले जात आहेत, निश्चितपणे ते दिग्गज नेते त्यांच्या अडथळ्यावर या ठिकाणी मात करतील. आणि काही टेक्निकल अडचण जर आलीच एखाद्या नेत्याला तर शिवसेना प्रमुखांची जी काही मातोश्री आहेत त्या मातोश्रीवर देखील प्रवेश होऊ शकतो.
बरं, आपल्यासोबत या ठिकाणी तालुका प्रमुख पण आहेत. सचिनजी, कशा प्रकारे नियोजन चालू आहे? किती कार्यकर्ते या सभेला उपस्थित राहणार?
आता तुम्ही तर हे सगळ्या तामझाम सगळ्या बघताच आहे कशी तयारी आहे आणि आमची अपेक्षा आहे की वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त लोक इथं कसे येतील. आमचं टार्गेट आहे जवळपास 40,000 लोक इथं आले पाहिजे असा आम्ही प्रयत्न करतोय, जेवढे शक्य होतील तेवढे.
शिवसेनेला आता फूट पडलेली होती, या ठिकाणी दोन शिवसेना झालाय, तर खरा शिवसैनिक येईल का तुमच्या सभेला?
100% येणार आणि खरा शिवसैनिकच या पक्षामध्ये कायम आहे आजही. काय त्याचा अनुभव तुम्ही लोकसभेच्या वेळेस बघितलाच असेल की एवढा एक रुपया न खर्च करता कोणाला कोणत्या कार्यकर्त्याला एक कप चहा न देता सुद्धा 56,000 मतदान हे मिळालं. हे खऱ्या शिवसैनिकांचंच मतदान आहे
बरं,
आणि खरे शिवसैनिकच येणार आहेत इथं. जे फुटीर होते, जे लाभार्थी होते ते तर पळालेच. जसं आपण एखाद्या कुत्र्याला भाकर टाकतो तशी भाकर टाकली का तसे पळत जाते, तेच पद्धतीने पळता ये. आज एखादं पत्र फेकलं का लगेच पळतात.
उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये अनेक दिग्गज नेत्यांचे प्रवेश होणार आहेत, मात्र याने सत्ताधाऱ्यांमध्ये खळबळ आली आहे अशी चर्चा सध्या जोर धरून आहे. काय सांगाल याबद्दल?
100% ही गोष्ट बरोबर आहे की वेगवेगळ्या पक्षातील नेते मंडळी, त्याच्यात भारतीय जनता पार्टीचे काही लोक असतील, काही काँग्रेसचे लोक असतील, काही राष्ट्रवादीचे असतील, आदर पक्षाचे बरेचसे लोक आहेत की ते पक्षात येण्यासाठी इच्छुक आहेत. पण या सत्ताधाऱ्यांकडून त्यांच्यावर ED, CBI या सगळ्या यंत्रणांचा दबाव आणला जातोय, गृह खात्याचा दबाव आणला जातोय. बरं, महाराष्ट्र राज्यात तर आहेच, प्लस देशाचे सुद्धा गृह खात्यातले लोक इथं त्यांना फोनवर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांना प्रेशराईज केलं जातं आहे की पक्षात तुम्ही जायचं नाही, कोणत्या पक्षात तुम्ही प्रवेश करू नये, असं त्यांच्यावर प्रेशर निर्माण केलं जातं.
तालुक्यातील काही अधिकाऱ्यांच्या देखील बदल्या झाल्या आहेत, याबाबत काय सांगाल?
त्यासुद्धा ह्याच हेतूने बदल्या केल्या गेलेल्या आहेत. जो अधिकारी जनतेसोबत कनेक्टेड आहे, जनतेचं काम करतोय, सर्वसामान्य लोकांचं काम करतोय, त्या अधिकाऱ्यांना इथून लांब करायचं का तर तो फक्त एक विशिष्ट समाजाचा माणूस आहे, त्या समाजाला मदत होतीये म्हणून त्यांना बाजूला करतोय असा हेतू डोळ्यासमोर ठेवून आणि त्यांनी त्याला त्या व्यक्तीला बाजूला केलेलं आहे. पण ते सर्वसामान्य जनतेला त्या माणसाने त्यांच्याकडे आलेल्या माणसाला कधी त्यांचं नाव विचारलं नाही, कधी जात विचारली नाही, त्यांचं काम कसं कोणत्या पद्धतीने मार्गी लावता येईल त्या व्यक्तीने तोच प्रयत्न केलेला आहे.
ज्या दिग्गज नेत्यासाठी ही सगळी फिल्डिंग लावलेली आहे ते नेते 15 तारखेला उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधतील का?
आता मी तुम्हाला आता जसं बोललोय का ED CBI यांचं प्रेशराईज केलं जात आहे काय, आणि येणाऱ्या 15 तारखेला तुम्ही स्वतः तुम्ही पण इथं राहणारच आहे, तुम्ही प्रत्यक्षात लाईव्ह बघून घ्या. हे काही गोष्टी सरप्राईज पण असू द्या ना जनतेलाही नाही तुम्हालाही पण सरप्राईज असू द्या.
तर अशा पद्धतीने आपण बघू शकता त्या ठिकाणी जे दिग्गज नेते शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार आहेत त्यांच्यावर ED, CBI अशा केंद्रीय संस्थांद्वारे दबाव टाकण्यात येत असल्याचा आरोप या ठिकाणी शिवसैनिकांकडून करण्यात आला आहे. मी मराठीकरिता गौरव दामणे, वैजापूर.